ग्रहांचा राजा सूर्य दिनांक 15 june 2025 रोजी सकाळी 6:44 वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा सूर्यग्रह दिनांक 16 july 2025 रोजी संध्याकाळी 5:32 मिनिटापर्यंत मिथुन राशीमध्येच भ्रमण करणार आहे. या सूर्याचे मिथुन राशीतील गोचर भ्रमण कुंभ या राशीला कशा प्रकारची फळे देईल? अर्थात दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत या राशीचे राशी भविष्य आपण पाहणार आहोत व या दरम्यान इतर ग्रह अर्थात शनी, राहू, मंगळ, केतू, गुरु, बुध इत्यादी ग्रहांचा देखील आपण विचार करणार आहोत. अर्थात या दरम्यान शनी ग्रह मीन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व गुरुग्रह सूर्याबरोबर मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच बुध ग्रह दिनांक 22 june 2025 पर्यंत मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. शुक्र ग्रह दिनांक 29 june 2025 पर्यंत मेष राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर शुक्र ग्रह स्वराशीमध्ये वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व राहू ग्रह या दरम्यान कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व केतू ग्रह सिंह राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. मंगळ ग्रह सुद्धा या दरम्यान केतूबरोबर सिंह राशीमधूनच गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करत असताना कुंभ या राशीला या गोचर भ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आपण घेऊया. नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री Uddhav Dhas, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. व्हिडिओच्या सुरुवातीस आपणास मी विनंती करतो की ज्योतिषशास्त्रावरील अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र इत्यादी विषयी अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर आढावा घेऊया. कुंभ या राशीला दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत मिथुन राशीतील सूर्य कशा प्रकारची फले देईल. कुंभ राशीच्या दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत सूर्यग्रह पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात यापूर्वी दिनांक 15 june 2025 पर्यंत सूर्यग्रह कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करत होता. अर्थात दिनांक 15 june 2025 नंतर कुंभ राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. यापूर्वीचे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी मानसिक चिंता निर्माण करणारे होते, मानसिक तणाव निर्माण करणारे होते, कौटुंबिक चिंता निर्माण करणारे होते. परंतु यानंतरचे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास, दगदग, कटकट कमी करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 15 june 2025 नंतर कुंभ राशी व्यक्तींना मानसिक तणावातून मुक्तता झाल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली राहील. 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येण्याची शक्यता राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी तसेच संतती योगासाठी हा सूर्यग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये यश निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास, दगदग, कटकट कमी करणारा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात साडेसातीतील त्रासातून मुक्तता निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगल्या प्रकारे या दरम्यान राहणार आहे. कौटुंबिक चिंता कमी करून कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात शिक्षणामध्ये यश निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मित्रांचे सहकार्य निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या दरम्यान कुंभ राशी व्यक्तीच्या सूर्याबरोबर गुरुग्रह सुद्धा मिथुन राशीमधूनच भ्रमण करणार असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणार मिथुन राशीतील सूर्याचे भ्रमण राहणार आहे. तसेच कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याची साथ निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण राहणार आहे. दीर्घ आजारातून मुक्तता करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तीचा आत्मविश्वास या दरम्यान वाढेल. तसेच दिनांक 15 june 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कुंभ राशी व्यक्तींचा दशमेश मंगळग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. हे सप्तम स्थानातील मंगळग्रहाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात कुंभ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु या सप्तम स्थानातील मंगळग्रहाच्या भ्रमणादरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान उष्णतेचे विकार होण्याची सुद्धा शक्यता थोड्याफार प्रमाणात राहणार आहे. अर्थात क्रोध वाढवणारा हा मंगळग्रह कुंभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. परंतु सप्तम स्थानातील हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तीसाठी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात भागीदारीतील व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या वडीलधाऱ्यांची मर्जी सांभाळावी. कुंभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून शुभ परिणाम देणारा हा मंगळग्रह सप्तम स्थानातील कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सप्तम स्थानातील मंगळग्रह कुंभ राशी व्यक्तींना जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. परंतु कुंभ राशी व्यक्तींना विवाहासाठी हा मंगळग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात हा सप्तम स्थानातील मंगळग्रह कुंभ राशी व्यक्तींना जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे व हा सप्तम स्थानातील मंगळग्रह कुंभ राशी व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणार असला तरी सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या व्यवसायातील भागीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात हा मंगळग्रह कुंभ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायातील भागीदाराशी मतभेद निर्माण करणार सुद्धा राहणार आहे. तसेच केतुग्रह सुद्धा या सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान मंगळाबरोबर सप्तम स्थानात भ्रमण करणार असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. त्याचप्रमाणे कुंभ राशीचा भाग्येश व चतुर्थेश शुक्र ग्रह दिनांक 29 जून 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा तृतीय स्थानातील शुक्र ग्रह कुंभ राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली देणारा राहणार आहे. तीर्थयात्रेचे योग निर्माण करणारा हा 29 जून 2025 पर्यंतचा शुक्र ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व यानंतरचा शुक्र ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी घर, प्रॉपर्टी इत्यादी क्षेत्रातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. ग्रहसौख्य चांगले देणारा राहणार आहे. दिनांक 29 जून 2025 नंतरचा शुक्र ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी वाहन सौख्य चांगले देणारा राहणार आहे. प्रवासातून चांगले लाभ निर्माण करणारा हा शुक्र ग्रह दिनांक 29 जून 2025 नंतरचा शुक्र ग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींचा चतुर्थेश व भाग्येश शुक्र ग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातूनच स्वराशीतून वृषभ राशीतून भ्रमण करणार असल्यामुळे दिनांक 29 जून 2025 नंतर कुंभ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा शुक्रग्रह राहणार आहे. कौटुंबिक सौख्य देणारा हा शुक्रग्रह चतुर्थस्थानातील कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कुंभ राशी व्यक्तींच्या सौख्यामध्ये वाढ करणारा हा शुक्रग्रह दिनांक 29 जून 2025 नंतर राहणार आहे. तसेच बुधग्रह दिनांक 22 जून 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून स्वराशीतून मिथुन राशीतून भ्रमण करणार आहे. हे पंचम स्थानातील स्वराशीतील बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना संतती सौख्यासाठी, संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. व यानंतरचे बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना संततीबाबत थोड्याफार प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहणार आहे. शिक्षण क्षेत्रात थोड्याफार प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहणार आहे. परंतु अष्टमेश बुधाचे षष्ठ स्थानातील भ्रमण विपरीत राजयोग निर्माण करणारे असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण षष्ठ स्थानातील भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारे हे दिनांक 22 जून 2025 नंतरचे बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 15 जून 2025 ते दिनांक 16 july 2025 पर्यंत या मिथुन राशीतील सूर्य भ्रमणाचे कुंभ राशी व्यक्तींना शुभ परिणाम जाणवणार आहेत. अर्थात मानसिक तणावातून मुक्तता करणारे हे सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयी मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.